ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरपीआय (आठवले) सांगली जिल्हा युवक आघाडी व मिरज शहराच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती Republican Party of India Athawale Sangli जिल्हा युवक आघाडी व मिरज शहर यांच्या वतीनं युवक जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना श्वेतपद्म कांबळे म्हणाले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे व साहित्याचे सर्व युवा वर्गाने आदर्श घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहिलेला पोवाडा असो वा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचे विचार असोत, आपल्या शाहिरीच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये थोर महापुरुषांचे विचार रुजवण्याचे मोलाचे कार्य त्यांनी केलं. विविध आंदोलनामध्ये सहभागी होऊन जनतेच्या व्यथा व्यवस्थेसमोर मांडणारे लोकशाहीर यांच्या कार्याला शतशः नमन. तरी साहित्य सम्राटांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं. याबाबतचा पाठपुरावा मी स्वतः केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे करत आहे. यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव महावीर कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपटराव कांबळे, VJNTचे सांगली जिल्हाध्यक्ष सागर सादरे, मराठा आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत कांबळे, विद्याधर कांबळे, अविनाश साठे, अभिनव कांबळे, संतोष कांबळे, बबलू आदुके, विजय लोखंडे, प्रमोद कांबळे, अनिल कांबळे, मंथन लोखंडे, नितीन कांबळे, किशोर लोंढे, दर्शन कांबळे, दगडू कांबळे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज Republican Party of India Athawale यांच्या वतीनं शहर जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र सहसचिव महावीर कांबळे यांच्या आदेशानुसार आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व मिरज शहरातील शहर जिल्ह्यातील कार्यकर्ते आज अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. खरं तर मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. महाराष्ट्रामध्ये साहित्यामध्ये बऱ्याच लोकांची नावं घेतली जातात, पण खास करून एक गोष्ट सांगायचं आहे, ज्या माणसांना मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल त्यांनी खरोखर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचून काढलं पाहिजे.
गुलामगिरी आणि अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध पुरोगामी लढा देऊन अण्णाभाऊ साठेंना समाजाला एक वेगळी चळवळ आणि दिशा देण्याचं काम त्या काळी केलं होतं. आज आपण सर्वजणांनी अण्णाभाऊ साठेंच्या वाटेवरती जाऊन अण्णाभाऊ साठेंची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. हेच अण्णाभाऊ साठेंना खऱ्या अर्थानं योग्य ते अभिवादन राहील अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.